नमस्कार मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वामी विवेकानंद यांच्याविषयी 10 ओळींचे खूप सोपे व सुंदर असे मराठी भाषण. चला तर मग आपण चालू करूयात.
सहावी ओळ आहे, त्यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त असे होते.
मित्र, अशाच प्रकारच्या आणखी नवनवीन व्हिडिओजसाठी आत्ताच आमचे Sam's Art&Education हे यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा.